नांदेड मध्ये शेतकरी आक्रोश मोर्चा शासनाविरोधात संतप्त घोषणाबाजी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात नांदेड मध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला मोर्चाला बाफना टी पॉइंट वरून सुरुवात होऊन हिंगोली गेटमार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धाक देण्यात आली शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत क्रांतिकारी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही असा इशारा प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण मोरे मराठवाडा अध्यक्ष गजानन कावरखे नांदेड जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब जाधव नांदेड युवक जिल्हा अध्यक्ष अगन पाटील मडकीकर तालुका अध्यक्ष लोहा पांडुरंग पाटील पवार तालुका अध्यक्ष नांदेड दक्षिण पाटील वरळे जिल्हा संघटक कल्याण कस्तुरे तालुका अध्यक्ष कंधार बालाजी कदम उपाध्यक्ष ज्ञानेश्वर दरपुडी सदृश पावसामुळे नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं सोयाबीन कापसाचं पीक हातातून गेलं ऊस उत्पादकांचं नुकसान झालं जमिनी खरडून गेल्या पण सरकारनं जी काही मदत जाहीर केलेली आहे ती मदत अत्यंत तुटपुंजी आहे उदाहरणार्थ दुधाळ जनावरांना सदोतीस हजार रुपये जाहीर केले दुधाळ जनावर सदोतीस हजार रुपयात येतच नाही एक लाखाच्या पुढं दुधाळ जनावरांच्या किमती आहेत त्यामुळे त्या रक्कम वाढून दिल्या पाहिजे आणि एकतीस हजार पाचशे कोटीचं पॅकेज हे फक्त नावाला सांगण्यापुरतं आहे खरं पॅकेज हे सहा हजार पाचशे कोटींचंच आहे आणि बाकीचे आकडे फक्त फुगून सांगितले नाहीत जुने जे अनुदान आम्हाला मिळतंय त्याचेच आकडे त्याची बिरीज करून त्या आकडे सांगितलेले आहेत आज शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोषाची भावना आहे आमची दिवाळी अंधारामध्ये चाललेली आहे म्हणून आमची आज आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला सांगितलंय की आम्हाला सोयाबीन कापसाला सोयाबीनला आठ हजार रुपये आणि कापसाला प्रति क्विंटल साडेबारा हजार रुपये खासगी बाजारात भाव स्थिर करा याच्यासाठी सोयाबीन निर्यात करा तेलावरचा आयात शुल्क चाळीस पन्नास टक्के वाढवा कापसाची निर्यात करा ही आमची मागणी आहे आणि हे होत नसेल तर सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल चार हजार रुपये भाव फरक द्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही सुद्धा आमची मागणी आहे दुसऱ्या बाजूला कर्जमुक्तीचं आश्वासन तुम्ही दिलं होतं ते पूर्ण केलं पाहिजे आणि एकटी पन्नास हजाराची नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे शेतमजुरांना महामंडळ स्थापन करून त्यांच्या आरोग्याची आणि शिक्षणाची जबाबदारी सरकारनं उचलली पाहिजे त्यांच्या मुलांची ही सुद्धा आमची मागणी आहे अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही प्रचंड आक्रोश मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आणला जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं पंधरा दिवसाच्या आज सरकारनं जर का निर्णय आमच्या बाजूने घेतला नाही शेतकऱ्यांच्या तर पंधरा दिवसानंतर या राज्यामध्ये भूतान भविष्यात असं शेतकऱ्यांचं शेत आंदोलन उभं राहील ती क्रांती होणार आहे महाराष्ट्रामध्ये जसं नेपाळला मंत्र्यांना तुडुतव हल तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पोराने जर का एखाद्या मंत्र्याला पाया खाली तुडवलं तर कुणाला नवल वाटायला नको साहेब राज्यामध्ये इकडं पाहिलं तर सगळं शेतकऱ्यांची काळी <coughs> दिवाळी साजरी करण्याची परिस्थिती आहे पण नांदेडच्या जिल्हाधिकारी यांच्याकडून दिवाळी पाठ हा कार्यक्रम तीन दिवसाचा आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न अनुरागा कोडवाल यांना बोलवलं आणि लाखो रुपये या ठिकाणी खर्च होणार आहे बघा नांदेड जिल्ह्यामध्ये यावर्षी अतिपावसामुळे सुतक पडलेलं आहे सुटकासारखी परिस्थिती असताना दिवाळी पाटसारखा कार्यक्रम घेणं आणि लाखो रुपयाची उधळपट्टी त्याच्यावर करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे त्या कार्यक्रमासाठी जो खर्च लागणार आहे तो खर्च जर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून दिला असता तर कदाचित शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता हे सरकार असंवेदनशील आहे हे सरकारमधले कलेक्टर असतील किंवा हे प्रशासनातले अधिकारी असतील हे मुजोर आहेत म्हणजे यांना शेतकऱ्यावर आलेल्या दुःखाशी काही घेण्यात येत नाही अशी परिस्थिती आहे भीक नको पण कुत्रावर अशी म्हणायची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि असा कार्यक्रम घेऊन शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळण्याचा प्रकार नांदेड जिल्हा प्रशासनाने केलेला आहे रक्कम अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाही दिवाळीच्या देतो लबाडाचं अवतण जेवल्याशिवाय खरं नाही हे सरकार लबाड आहे फक्त घोषणा करणार तीन हेक्टरची मदत देतो म्हणून सांगितलं आणि मदत मात्र दोन हेक्टरची देत आहेत अशा पद्धतीचे धोरण आहे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर देतो म्हणले आणि देताना मात्र सात हजार रुपये प्रति हेक्टर द्यायचं त्यांचा प्लान सुरू आहे सरकारचं जे धोरण आहे ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहे उद्योगपतींचं केंद्र सरकारनं सोळा लाख कोटीचं कर्ज राईट ऑफ केलं पण आमचा उद्योग तोट्यात गेलेला असताना आम्हाला कर्जमुक्ती का करत नाही आणि योग्य वेळ आल्यावर खरं आता याच्यापेक्षा कोणती योग्य वेळ स्मशान ढक्यात गेल्यावर कर्जमुक्ती करता का सरकारला लाज वाटली पाहिजे या सरकारला सोकापोळ करून सोडल्याशिवाय शेतकऱ्यांची पोरं आता शांत बसणार आहे आमच्या लादार लागू नका आम्हाला गृहित धरण्याचा प्रयत्न कदापि करू नका विमान अपघातात मेलेल्या लोकांना कोटीमध्ये मदत मिळाली आणि शेतकऱ्यांना कारण विमान अपघातात लोकांना मदत मिळाली त्याचं आम्हाला दुःख नाही त्यांना मदत मिळाली तर ते आवश्यकच होती परंतु आम्ही पण माणसं आहोत आमचंही माणूस म्हणून जगणं सरकारने के मान्य केलं पाहिजे आणि माणसासारखी ट्रीटमेंट आम्हालाही दिली पाहिजे आम्ही आत्महत्या केली की एक लाख रुपये देतात आम्हाला नुकसान भरपाई बरोबर देत नाही म्हणजे शहरी लोकांना वेगळा न्याय आणि ग्रामीण भागातल्या लोकांना वेगळा न्याय अशी सरकारची दुटप्पी भूमिका आहे हे चालणार नाही जोपर्यंत आम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई मिळत नाही एकटी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत लढाई जारी राही गी आणि लढाई अशी आरपारची आम्ही उभी करणार आहे या सरकारच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरणं सुद्धा मुश्किल होईल येणाऱ्या काळामध्ये एवढा मोठा शेतकऱ्यांचा लढा येणाऱ्या काळामध्ये उभा राहणार आहे ओके okay. okay.